नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकरी कृषी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, शाळूचा जो कडबा आहे तो त्या कडब्याचा मागणी वाढलेली आहे आणि त्या कडब्याला शेकडो असा रुपयामध्ये दर मिळत आहे. तर यामध्ये तुम्हाला कडब्याच्या भावामध्ये अत्यंत भरभराटीची वाढ झालेली आहे. तर यामध्ये कडबा तुम्हाला किती रुपयापर्यंत कसा शेकडा मिळणार आहे आणि यामध्ये आयुब मुल्ला खोंची यांचा ऊसापेक्षा य शाळूचा यंदा चांगले उत्पन्न झाल्यामुळे शेतकरी खुश झालेले आहे. त्यातच त्यांचा हिरव्या चाऱ्याची टंचाई जाणून लागल्याने वैरणीसाठी कडबा या सुक्या चाऱ्याला मागणी वाढलेली आहे. शेकडो दोन हजार पाचशे तीन हजार रुपयापर्यंत दर गेलेला आहे. शाळूचे उत्पन्न चांगले निघण्याबरोबरच कडबासुद्धा अधिकच भाव मिळू लागला असल्यामुळे तुम्हाला या कडब्याचा बाजारभावामध्ये उच्चांक गाठला असून तुम्हाला तो अडीच हजार ते तीन हजारापर्यंत प्रति शेकडा असा म्हणजे पंचवीस ते तीस रुपयाला याची एक पेंडी जाते आणि त्यानंतर तुम्हाला याचा भाव तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर यात यातच हातकणंगले तालुक्यात ऊसाचे क्षेत्र जास्त असल्यामुळे पशुधन संख्याही जास्त आहे, त्यामुळे ऊस दुधाचे उत्पादनही तुलनेत कमी अधिक आहे. त्यामुळे नैसर्गिक रचनाही मुबलक उपलब्ध चारा असल्यामुळे तिथं कमी प्रमाणात चारा असल्यामुळे त्या चाऱ्याच्या भावात अडीचशे अडीच हजार ते तीन हजारापर्यंत उच्चांक गाठला असून परंतु तुम्हाला उत मान्सूनचा दमदार हजेरी लागली होती, त्यामुळे पावसाचा जास्त प्रमाणात ऊस पिकावर परिणाम झाला होता. त्यामुळे व पिकाचे वाढ कमी झाल्याने उत्पादनही घटले आहे. यातच यंत्रांनी तोडणीचं प्रमाण वाढले आहे. म्हणजेच तुम्हाला ऊस तोडा आता आपण पहिलं मनुष्यबळ लावून करत होते, तर आता डायरेक्ट मशीन लावून त्याचा जे वाडं राहतात ते वाड्याचा भुग भुगावून ते व पाला हा असा जमिनीवरती जमिनीत जाणारा जातो. त्यामुळं त्याचं उत्पादन म्हणजे चाऱ्याचं उत्पादन कमी झालं आहे आणि त्यामुळे जनावराला चारा कमी पडत असल्यामुळे तुम्हाला याची पेंडी अडीचशे ते तीनशे अडीच म्हणजे पंचवीस रुपये ते तीस रुपयापर्यंत एक पेंडी अशी अडीच हजार ते तीन हजार प्रति शेकडा तुम्हाला इथं मिळणार कडबा मिळणार आहे. जुलैमध्ये आडसाली लाव लावण केलेले गतिजल तालुक्यातील एक हजार क्ष हेक्टर घटले आहे. या ऊसाला पाला वैरणीसाठी शेतकरी शोधू लागले आहेत. अनेक ठिकाणी या शेतकऱ्यांचा ऊस दमदार आला होता, त्यानंतर त्या ठिकाणी ऊसाला पाला काढू नये अशा सूचना देखील फल ला लावून फलक लावण्यात आले होते. त्यामुळे वैरण टंचाईचा प्रश्न गंभीर झाला आहे. या पार्श्वभूमीवर शाळूच्या कडब्याचा भाव चांगलाच वधारला आहे. तालुक्यात चार हजार दोनशे हेक्टर क्षेत्रात शाळू करण्यात आला.
निसर्गाची चांगली साथ मिळाल्यामुळे सुरुवातीपासून शाळूची उगवण व वाढ चांगली झाली. वातावरणाचा योग्य परिणाम त्या पिकावर झाल्याने उत्पादनही घट चांगले निघाले. एकरी बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत उत्पादन मिळाले आहे. दरम्यान पशुपालकाचा ओल्या चाऱ्यापासून ऊसावरच जास्त अवलंबून आहे. हत्ती घास, कडवाळ वैरणीसाठी करणं गरजेचं आहे. वैरणीसाठी मका तालुक्यात मका एका पिकाचेही क्षेत्र वाढले आहे. वैरणीसाठी केलेले क्षेत्र शंभर हेक्टरपर्यंत आहे. शंभर टक्के बियाणावर अनुदानावर बियाणं मिळालेले त्याचा वापर वाढवला आहे. मक्याची वैरण उन्हाळ्यात सहाय्यक ठरू लागली आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला कडब्याचे भाव वाढू लागले असून तुम्हाला या कडब्यामध्ये तुम्हाला प्रचंड वाढ बघायला मिळून येणार आहे. अजून एक दोन महिन्यात तुम्हाला तीस रुपयाची पेंडी चाळीस रुपयापर्यंत जाऊ जाण्याची दाट शक्यता असल्यामुळे तुम्ही तुमचा कडबा जपून ठेवा आणि तुम्हाला त्याचा भावात विकायचा असेल तर त्याचा भाव भरपूर मिळणार आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कडब्याबद्दल तुम्हाला छोटीशी अपडेट कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओला लाईक आणि शेअर करा मित्र विसरू नका.